नमस्कार मंडळी. मंडळी, आज नागाचे कुमठे येथे मैदान पार पडत आहे आणि याच मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासुर पळाला. मंडळी, गटाला अतिशय उत्तम सप्तहिंद केसरी बकासुर पळाला आणि बकासुरसोबत पळाला माणिक. मंडळी, सेमीफायनलला दणक्यामध्ये बकासूरने आणि माणिकने प्रवेश केलेला आहे. नक्की कोणत्या सेमीमध्ये माणिक आणि बकासुर पळणार आहे आजच्या नागाचे कुमठे या मैदानामध्ये, व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया. मंडळी, आजच्या नागाच्या कुमठे या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासुर आणि माणिक सेमी क्रमांक 5मध्ये आपल्याला पाळताना दिसणार आहे. तर मंडळी, सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5वरती सप्तहिंद केसरी बकासुर आणि माणिक आपल्याला पाळताना दिसणार आहे. तर बघूया कसे पाळते सेमी क्रमांक 5मध्ये आणि तास क्रमांक 5वरती. नक्कीच चांगल्या रीते पळेल, कारण की गटाला बकासुर आणि माणिक तुफान वेगाने पळेले, नक्कीच फायनलला पात्र होईल. मंडळी, आजच्या सेमीफायनलसाठी बकासूरला आणि माणिकला खूप खूप शुभेच्छा. फायनलला राहावी अशीच आशा करतो आणि बकासूरला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.